वसमत तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयात संपन्न. शिक्षण विभाग वसमत व अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत यांच्या संयुक्त विद्यमाने 52वे वसमत तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे अध्यक्ष प्राध्यापक बी. डी. कदम, तर उद्घाटक म्हणून माननीय आमदार राजू भैया नवघरे, विशेष उपस्थिती म्हणून नायब तहसीलदार डोणगावकर, गटशिक्षणाधिकारी सतीश काष्टे, संस्थेचे सहसचिव संदीप कदम, मुख्याध्यापिका सौ सरिता शिवाजी पतंगे, केंद्रप्रमुख संदीप वाघमारे, पर्यवेक्षिका सौ श्यामल मोघेकर, तर परीक्षक म्हणून देशमुख, तोटेवार, भारस्वाडकर, श्रीमती भोसले उपस्थित होते. या वसमत तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक गटाचे 70, माध्यमिक गटाचे 25, शिक्षकांचे 12 प्रयोग सहभागी झाले होते. माननीय आमदार राजूभैया नवघरे यांनी प्रत्येक बालवैज्ञानिक यांच्या प्रयोगास भेट देऊन चर्चा केली. या विज्ञान प्रदर्शनात प्राथमिक गटात सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माडवटा, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबा, तृतीय अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत व उत्तेजनार्थ म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाखारी गुणानुक्रमे ठरले. याच गटातून दिव्यांगमधून जवाहर बालक मंदिर वसमत, तर आदिवासी म्हणून अनुदानित प्राथमिक शाळा सिरली गुणानुक्रमे ठरल्या. माध्यमिक गटात प्रथम जिल्हा परिषद प्रशाला वसमत, द्वितीय अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत, तृतीय बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत व उत्तेजनार्थ म्हणून निवासी हायस्कूल बाराशिव गुणवंत ठरले. दिव्यांग गटात रमेश वडपूरकर माध्यमिक विद्यालय खांदेगाव व आदिवासी गटात अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा सिरडी गुणवंत ठरले. शैक्षणिक साहित्य गटात प्राथमिक गटात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौठा, तर माध्यमिक गटात बहिर्जी स्मारक विद्यालय आंबाचौंडी व प्रयोगशाळा सहाय्यक परिचर गटात मॉडर्न उच्च माध्यमिक विद्यालय वसमत गुणवंत ठरले. सर्व गुणवंत बालवैज्ञानिक यांचे स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. या कार्यक्रमात सर्व केंद्र प्रमुख, विषय तज्ज्ञ, अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयाचे शिक्षक, कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मिटकर एलाप्पा यांनी केले. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.